नमस्कार. ईश्वरी ऑफिसमध्ये येते आणि सगळ्या स्टाफसमोर अर्णवला म्हणते, सर तुम्ही असं कसं करू शकता? तुमचं चुकलं आहे. तुम्ही सगळ्या स्टाफचा 20% पेमेंट कसा कपात करू शकता? 20% पेमेंटमधून तुम्ही का कट करता? अहो सगळ्यांना पूर्ण पगार मिळालाच पाहिजे ना. तेव्हा आता सगळ्या स्टाफसमोर अर्णवचा ईश्वरी अपमान करते. ते बघून अंजलीला राग येतो. अंजली म्हणते, या प्रश्नाचं उत्तर मी देते तुला ईश्वरी, पण तू अर्णवला काही विचारू नकोस. त्याला विचारण्याआधी त्याच्यावर आरोप कसे काय करतेस तू? अगं आम्ही 80% पगार सगळ्या स्टाफला देतो आणि 20% कपात करतो, म्हणजे त्यांचे इन्शुरन्स असतं ते, त्यांचे इन्शुरन्सचे पैसे आम्ही भरतो. त्यांना कधी काय झालं की अचानक त्यांना ते पैसे मिळाले पाहिजेत, म्हणजे एक प्रकारची आम्ही त्यांची सेविंगच करत असतो. ते ऐकून आता ईश्वरीला धक्काच बसतो. अंजली म्हणते, आम्ही सगळ्या स्टाफचा विचार करतो. ते ऐकून आता ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं की आपलं चुकलं, आपण असं सगळ्यांसमोर अर्णव सरांचा अपमान नको करायला पाहिजे होता. तेव्हा अंजली म्हणते, ईश्वरी तुझं चुकलं आहे, तू सगळ्या स्टाफसमोर सगळ्या ऑफिससमोर अर्णवला चुकीचा प्रश्न विचारलास, त्याचा अपमान केला, आत्ताच्या आत्ता त्याची माफी माग. तेव्हा ईश्वरी म्हणते, खरंच खरंच सर चुकलं माझं, असं हात जोडून अर्णवची माफी मागणार. तेवढ्यात अर्णव म्हणतो, काही गरज नाही आहे त्याची, आणि अर्णव निघून जातो. ईश्वरीच्या डोळ्यात खूपच पाणी आलेलं असतं. ती अंजलीला म्हणते, खरंच ताई चुकलं माझं, मला नव्हतं माहीत की असं आहे ते. तेव्हा अंजली म्हणते, तुला नव्हतं माहीत, मग तू आधी अर्णवला विचारायला पाहिजे होतंस, तू सगळ्यांसमोर असं अर्णववर कसे आरोप करू शकतेस? तेव्हा आता लगेच ईश्वरीला खूपच वाईट वाटतं, ती रडत असते. ती म्हणते, कसं असं मी चुकीचं वागू शकते? सर तर या स्टाफचा त्यांच्या घरच्यांचा विचार करतात आणि मी काय केलं हे, चुकीचा प्रश्न विचारून सगळ्यांसमोर सरांचा अपमान केला. आता मी त्यांची माफी तरी कशी मागू, मला माफी मागायची आहे. म्हणून ती एक नवीन टेडी घेते, त्यावर सॉरीचं कार्ड लावते आणि अर्णवच्या केबिनमध्ये आणून ठेवते. अर्णव येतो आणि बघतो तर टेडी आहे आणि त्यावर सॉरीचं कार्ड आहे. अर्णवला समजतं हे कार्ड त्या मुलीनेच इथे ठेवलेलं असणार, मिस इंदोरने. म्हणून तो लावण्याला जोरात हाका मारतो आणि म्हणतो, हे आत्ताच्या आत्ता उचल आणि डस्टबिनमध्ये फेकून दे. लावण्या डस्टबिनमध्ये फेकायला जाणार तोच ईश्वरी येऊन ते हातात घेते. लावण्या म्हणते, हे घे तुझं टर्मिनेशन लेटर आणि आत्ताच्या आत्ता या ऑफिसमधून चालती हो, तुझा आणि आमचा काही संबंध नाही आहे. सात्विक फॅशनची तू एक एम्प्लॉई होती हे आता विसरून जा. तुझा आणि आमचा आता काहीही संबंध नाही, तो आता संबंध संपलेला आहे. चल निघ इथून आणि जा आता तुझ्या त्या इंदोरला निघून कायमची. आता लावण्या ईश्वरीच्या हातात ते टर्मिनेशन लेटर देणार तोच तिथे अंजली येते आणि लावण्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, ईश्वरी इथून कुठेही जाणार नाही, ईश्वरी हे ऑफिस कधीच सोडणार नाही. ते ऐकून आता लावण्याला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.